नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी जे मक्षिकारी सापळा आहे तो या ठिकाणी ट्रॅप लावत आहोत आणि बघू शकता आपल्या भागात हे या ठिकाणी जास्त क्वांटिटीमध्ये घेतल्या असल्यास 50 रुपयाला हे मिळत आहे आणि याचे भरपूर मोठ्या प्रमाणात आपल्याला फायदे होत असतात. हे लावण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये बघू शकता साहित्य दिलेलं आहे आणि आपण आता बघणार आहोत की कशा पद्धतीने या ठिकाणी लावायचं आहे. शेतकरी मित्रांनो, हे आपण अशा पद्धतीने या ठिकाणी लावलेलं आहे, बघू शकता. याच्यामध्ये आलेली तारीच्या सहाय्याने आपण हा मक्षिकारी सापळा लावलेला आहे आणि आता आपण याचं सेटअप करणार आहोत आणि आपण याचं सेटअप केलेलं आहे, बघू शकता.
आणि शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता की या ट्रॅपमध्ये भरपूर माशा अडकलेल्या आहेत, ज्या की आपल्या फळांना डंख मारून नुकसान करत असतात. अतिशय मोठ्या प्रमाणात 15 ते 20 या ठिकाणी माशा अडकलेल्या आहेत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.